नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. चला तर आज बघूया आपण पनीर टिक्का कसं बनवायचं ते. इथं मी खोकर शेव घेतलेली आहे, इथं दही घेतलेलं आहे 1 चमचा, इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे, काळा मसाला घेतला आहे, टिक्का मसाला घेतला आहे आणि कांदा लसूण मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, तेल घेतलं आहे. इथं फ्राय करून पनीर घेतलं आहे, फ्राय करून पनीर घेतले, शिमला मिरची फ्राय करून घेतली आणि कांदा आणि टमाटर हे फ्राय करून मिक्सरला फिरून घेतलेलं आहे आणि कच्चा कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला तर आपण आज पनीर टिक्का कसा करायचा ते पाहूया. एक पातेलं घेतलेलं आहे, दही टाकूया, 2 चम्मच बेसन पीठ, कांदा लसूण मसाला थोडा, पनीर टिक्का मसाला थोडा, लाल तिखट थोडं, थोडंसं मीठ टाकूया. हे मिक्स करून घेऊया. थोडं पाणी टाकून. याच्यात आपण पनीर आणि शिमला मिरची फ्राय करून घेतलेली टाकणार आहोत. हे असं एकजीव करून घ्यायचे आपल्याला. हे आपण आता बाजूला ठेवून देऊ. आता गॅस लावलाय, कढई ठेवलेली आहे, कढई गरम करून घेऊया.
कढई गरम झाली आहे, आता तेल टाकूया. इथं मी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेलाला चांगलं गरम होऊ देऊ. चांगलं तेल गरम झालं की आपण कांदा टाकू. लगेच जिरे टाकू, थोडेसे जिरे टाकून घेऊया त्याच्यात. कांद्याचा थोडासा केशरी कलर आलाय. आता आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकूया. खूप छान सुगंध सुटलाय. आता आपली लसूण अद्रकची पेस्ट चांगली तळून घेतलेली आहे. मसाले टाकूया. मस्त घमघमाट सुटलाय. इथे मी टमाटा आणि कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती याच्यात टाकणार आहे. कोथिंबीर टाकूया.
आता आपण हे जे बनवलं होतं ना पनीर, ते याच्यात टाकणार आहोत. आणि चांगलं एकजीव करून घेऊ. याच्यावर आपण ताट ठेवूया. 1-2 मिनटं असं राहू देऊया आता ताट. आता आपण हे ताट काढू आणि याच्यात हे पाणी जे आपण राहिलं होतं, धुवून घेतलं ते पातेलं, त्याच्यात टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकलंय. चांगली उकळी येऊ देऊ याच्यावर. आता चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण शेव टाकूया त्यामध्ये. आता आपला पनीर टिक्का तयार झालेला आहे. मी तुम्हाला सर्व करून दाखवते. अशा पद्धतीने आपण सर्व करणार आहोत. तर हा आहे पनीर टिक्का. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला ते. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा.